नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले कोकणामध्ये जायला. कोकणात चालले गावी. सगळेजण गेलेत, अं, बहीण, आराध्या, अन्वय, आई, भाऊ वगैरे सगळे गेलेत. मावश्या आहेत, खूप जण आहेत गावी घरी. तर अं, चला बघूया कोण कोण आहेत. ट्रेनने चालले, रात्रीचा प्रवास करणार आहे. आता वाजले पावणे अकरा. तर अं, बघूया बाराची ट्रेन मिळते की एकची ट्रेन मिळते. कोकणात जाणाऱ्या आता रात्री दोन ट्रेन आहेत, तर त्यापैकी एका ट्रेनने आता मी जाणार आहे.
तर आत्ता मी ठाणा स्टेशनला पोचले, अकरा दहा वगैरे झालेत आणि तुम्ही पाहू शकता ठाणा स्टेशनला अकरा नंतर पण ही गर्दी आहे. पूर्ण प्लॅटफॉर्म सर्व भरलेले आहेत, म्हणजे वाटतच नाही आहे हे रात्रीचे अकरा सव्वा अकरा झालेत म्हणून. तर ही जी लाईन दिसते ही कोकणात जाणाऱ्या ट्रेनसाठी लावलेली लाईन आहे. तर ही अवस्था आहे कोकणात जाणाऱ्या ट्रेनची. मला आणि मावशीला तर बसायला जागा मिळाली, पण तुम्ही पाहू शकता ट्रेनमध्ये अक्षरशः हे लोकं खेडला जाईपर्यंत असेच उभे आणि काही मग ज्यांना जागा मिळते ते असेच खाली बसून प्रवास करतात. हे आहे खेड रेल्वे स्टेशन. इथला ट्रेनचा टायमिंग साडेचारचा होता, पण ट्रेन अर्धा तास लेट झाली, त्याच्यामुळे पाच वाजता आली. इथून पहिल्यांदा म्हणजे खेड रेल्वे स्टेशन ते खेड एस टी डेपोपर्यंत बस असायची, पण ती बस आता काही कारणामुळे बंद झाली. तर आता इथून सर्वांना ऑटोने प्रवास करावा लागतो. ऑटो पर पर्सन तीस रुपये घेतात खेड एस टी डेपोपर्यंत. तर चला आम्ही पण जातो असेच. आम्ही खेड एस टी डेपोमधून आम्हाला गावी जाणारी, म्हणजे आत्ता आम्ही मावशीच्या गावी चालले, पोसरं म्हणून गाव आहे तिथे. तर तिथे जाण्यासाठी आम्ही एस टी पकडले. साडेपाचची एस टी होती, तर ती आम्हाला भेटले आणि आता चाललो आहे आपल्या लाल परीने प्रवास करत. हा जो बसस्टॉप आहे हा आहे आईच्या घराच्या इथला बसस्टॉप आहे, आमच्या गावचा तलवट खेड म्हणून. तर इथे आम्ही नंतर येणार आहोत. आता पुढे जाऊन मावशीच्या घरी जाणार आहोत. तर मावशीचं गाव इथूनच पुढे आहे, पोसरे म्हणून, तर तिथे चाललो आहे आम्ही.
तुमची घर आहे ना त्या रोडला?
हो, ते आतमध्ये कमान शिरायचं. हाईट बघा, हाईट, डोकं वर लागते.
आता तुम्ही पुढे बघ. मला वाटलं कोण विसरून गेला.
तर आता इथे आम्ही मावशीच्या गावाच्या इथे उतरलो एस टीने आणि आता चालत जातो इथून. कोकणाची मजा, कोकणाची मजा. हे आलं कोकणामध्ये. आता मावशीच्या घरी
चला मजा करायला आलो आपण.
जायला मजा करायला आलोय. चालतोय आता. केवढं ऊन चालू झालं बघ ना एवढ्या सकाळच.
हम्म. नाही एवढं लांब नाही वाटत, ही झाली घर चालू यांची.
सात वाजलेत, कोण म्हणेल सव्वा सात झालेत. केवढं ऊन आहे बघ.
हम्म.
हम्म.
मिरचीचा मसाला मस्त चांगला झणझणीत झाला असेल.
मला कोकणाची मजा.
तरी पण सुवर्णाला उतरल्यावर टेन्शनच आहे.
बघ ना किती लांब आहे, हे जवळ आहे. अम्मा हे नाही वा, ह्याला पाठवू अक्षयला, येईल ना अक्षय. कशी जाशील तू? या घराच्या गेटला लॉक आहे आणि आतमध्ये ग- आ, झाडाचे आंबे पडलेत. तर मावशी विचार करते की कसे जाऊन ते आंबे घेऊ शकतो ते. आता त्यांनी बघितली.
दरवाजा आमचं बरं आहे, गाडीत उतरले की डायरेक्ट.
केवढं लांब आहे. भारी वाटतं ना गाव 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 गाव.
हे खालचं पण नाही, हे असं वाटत.
ते नाही, तिचं ह्या रोडलाच आहे.
हा रोडला आहे.
हम्म.
ते वाटतं पिवळं हे निळं वालं. नाही, रोडलाच घर आहे तिचं.
चल चल शोधू, शोधा म्हणजे सापडेल. अनिल पालांडे, पोलीसवाले, पुनावाले.
अनिल पालांडे.
हा
अनिल पालांडे ये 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 ये.
हा नाही हे नाही. हो हो
मारुती पालांडे आणि मारुती
अच्छा, हा, ते पुढं पुढं.
हा ते पुढचं. हो हो
पुढे आहे ना.
हा ते काय समोर तिकडे.
हा मंदिरच्या पुढे.
असे पहिलेच आहे ना वस्ती घर आहे.
हो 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 हे गुरं येत आहेत इकडं, हो मारतील. हम्मा हो. ए बाई तो बैल बघ, अगं शिंग बघ त्याची साईडला. हो
चल काय करतो
अगं नको, अगं हे मारील, गाय आहे.
काय सांगणार, सकाळ उघडं जातात तिथे विचारा.
तुला काय
अडकला बघ. चल
ह्या रोड ना ह्या इकडं खाल्लं या पाहिजे
खालनं मग आपण तिथं वरती गेलो ना आपण. अरे भारी केलेस गा, मस्त मस्त. हे घेतला. अगं तिकडनं कुठे हीच एंट्री आहे, हा गेट आहे. हे बघ इथून आलो असतो मावशी. हे बघ पहिलं ते घर आहे आणि हे दुसरंच घर आहे.
हा, हे दुसरं घर आहे, पण ते आपण वर चढलो, वर चढलो.
हा हाय हाय कर, नाव सांग. हाय, नाव सांग. चपला कुठे ठेवल्यात? चपला अगं बये चपला बघ केवढ्या. बाई बाई. आणि हा कोण झोपला? ए उठतो काय? ए हिरो झोपला काय काय? हे बघा कधी आली ही? कधी आली?
ही ह्याच्या बरोबर झाली ना, सुवर्ण बरोबर, सुवर्ण संदीपची.
अच्छा सुवर्णावंशी बरोबर आली. हो. ही परी, हा आराध्य, श्रवण आणि मध्ये कोण आहे?
ते अरे ते फोटो काढते.
नाही आरनाय, आरनाय बघ सगळ्यांना घेतलं मी झोपलेल्या फोटोत.
नाही, फोटो काढते.
इकडे आहे. हे काय टाकते आता स्टेटस मध्ये सगळ्यांचे हे असे अवतार बघाच आता. अगो बाई बॅगांचा पसारा बघ, टाकते आता स्टेटस मध्ये बघ तू आता. अगं कुठं गेलेलं येडा हरकं वरती तिकडे अशी अख्खं गाव फिरून आलेलं पूर्ण वर पासून पूर्ण म्हशीचा गोटा बिटा बघून आलेला पूर्ण.
तुम्ही व्हिडिओ काढताय.
कपडे कोण धुते? कपडे कोण धुते? काय करतायत?
मस्त वाटते ना? हे छान केलं ना?
मग मस्त केलंय ना. हो हा. मग सुजावशीला म्हटलं मावशीचं गाव फिरून येऊया, तर फिरून ऑलरेडी आलो आम्ही बघ. माहितीये काय?